Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाले मी आणि बघा पक्ष्यांचा आवाज किती छान येतोय. ऊन पण एवढं नाही पडलंय, थोडं थोडं पडतंय. मस्त सकाळी सकाळी खूप भारी वाटतं, हवा पण असती थंड. आणि जसा पाऊस पडलाय तसं आमच्या ह्या जास्वंदीला खूप फुलं आले. आता दादांनी काही तोडले देवासाठी, पण इतके फुलं आले. हे बघा खाली पण आहे, इकडून आहे काही, खूप फुलं येत आहे. हाय छोटी पण फुलं लई येते तिला. चला आता दूध ठेवलंय माझ्यासाठी गरम करायला. दीदी नसल्या मी कधी कधी दूध घेतच नाही, काल तर चहाच घेतला. आणि इथं आज शेपूची भाजी बनवायची आम्हाला. आत्यानी भाजी शिजायला टाकली आहे. खूप दिवस झाले शेपूची भाजीच नाही खाल्लेली. म्हणजे जशी आमची घरची शेपूची भाजी होती ना मागच्या पावसाळ्यात लावलेली, ती आम्हाला भरपूर दिवस म्हणजे सारख्या आत्या टाकत होत्या भाजी. इतकी भाजी खाल्ली, नंतर आम्हाला कंटाळा आला होता. आता इतकी शेपूची भाजी खाऊशी वाटते, खूप दिवस झाले खाल्लेली नाही. तर आज शेपूची भाजी. हे बघा इथं कोरडी शेपूची भाजी केली आहे, इथं रशीची केली आहे आणि त्याच्यासोबत बाजरीच्या भाकरी. सगळं काम आवरलंय आता, स्वयंपाक झाला, किचन वगैरे पण धुवून झालंय सगळं, कपडे पण धुवून झाले. यांच्यासाठी पापडाची चटणी बनवते. दोन दोन भाज्या आहे पण त्यांना पापडाची चटणीच खायची आहे. पापड आमच्या घरात कोणीच खात नाही जास्त. आत्या, मी, दीदी, आम्हाला तिघींना तर आवडतच नाही, आम्ही खातच नाही पापड. बाकी दादा खाते कधी कधी, स्वप्नील दादा खाते, त्यांना पण नाही आवडत एवढा पापड. फक्त हेच खाते जास्त आमच्या घरात, त्यांनाच लई पापड आवडतं.
नीड के अकॉर्डिंग रूम ठंडा रखता। सो।
जेवण वगैरे झालंय आत्ताच. चला आता थोडासा आराम करते, सगळं काम तर आवरलंय आणि आज थोडंसं पावसाचं वातावरण पण होतंय. हे बघा इथं सोनानी स्प्रिंकलर लावलंय, कारण आता पाऊस झाला आणि सगळ्यांनी पेरणी करून दिली. कोणी मका लावली, कोणी सोयाबीन, काय जे काय असेल ते पेरून दिलं आणि पाऊस बंद होऊन गेला. सगळ्यांची पेरणी झाली आणि पाऊस बंद झाला. मग आता त्याला पाणी डायरेक्ट तर पाणी नाही भरू शकत, त्याच्यामुळं असं स्प्रिंकलर लावून मग पाणी द्यायचं, कारण डायरेक्ट पाणी भरलं तर ते जे बी आहे ते सगळं वाहून जाईल. त्याच्यामुळं असं स्प्रिंकलर लावून पाणी देतात. आणि मी आले त्यांच्यासाठी कॅडबरी घेऊन. चला ते काय करते बघू. त्यांचं चालू आहे काम. ओ मी तुमच्यासाठी कॅडबरी आणली.
Thank you.
हे म्हणजे म्हणजे तुम्हीच आणली ती माझ्यासाठी, पण मी वरती तुमच्यासाठी घेऊन आले.
मी तुझ्यासाठी आणली होती. ओ my God.
हां, नव्हती खायची का तुम्हाला?
खायची होती ना.
बस.
माय फेवरेट कॅडबरी ही सगळ्यात. तुम्हाला कोणती कॅडबरी आवडते? हं?
जी तुला आवडते.
खरं सांगा ना हो.
असं काही नाही भाऊ, मला आवडती काय जी भेटली ती चांगली म्हणून खाऊन घ्यायची.
नाही, पण असं काहीतरी असेल ना एखादी टेस्ट का मला ती आवडते जास्त. माझा आहे बाबा, मला हीच आवडते. <laughs> चला आता भजे खाते. मी झोपलेले होते पण यांना भजे खाऊशी वाटले वाटतं. स- सारखे म्हणत होते मला काहीतरी खायचंय, मला काहीतरी खायचंय. खाली आले ना आत्यांना म्हणत होते, मग आत्या म्हणे तुला भजे करते. मग आत्यांनी भजे केले, तर मला पण ठेवले काही. आणि आंबा पण खायचा आहे आणि भजी. चला आता त्यांच्यासाठी आंबा घेऊन जाते. आत्यांना दिवसभर बोर होतं, झोप पण नाही येत. थोड्या वेळ झोपल्या तर झोपता, नाही तर झोपती पण नाही. आणि मग त्या काय करता, जे जुने ब्लॉग आहे ना ते बघत बसता. तर आज आमच्या हळदीचा ब्लॉग बघताय वाटतं. आज काय खाणार?
डाळ बाटी
औ.
बनव मस्त. मम्मीला पण म्हणलो होतो मी, मोबा खाली आलो होतो तेव्हा.
मग करायची का?
बनव, भरपूर दिवसापासून नाही खाल्ली.
ठीक आहे. कधी खाल्ली होती माहिती का आपण डाळ बट्टी?
सप्त्यामध्ये खाल्ली, त्याच्यानंतर कुठं खाल्ली?
नाही, घरी.
घरी तर मला आठवतच नाही. हे काय तिथं काय आग लागली?
घरी. कुठे आग लग गई, आग लग गई? कुठं आग लागली पण?
तिथे हिरवं आहे ना त्या बांधाच्या पाठीमागे.
तिथं दूर दिसतोय ना, या इथं काहीतरी पेटवलं असेल कोणी. जा, दादांनी तुम्हाला बोलवलं.
तर मी गोण्या धरू लागतो दादा.
चोर पकडला, चोर पकडला.
तो हातावर नाही बस.
ठेवा म्हणले ना, येत माझ्या हातात आहे बघा.
कानून के हाथ लंबे देखे, तुम्हारे भी देखे.
ये
तुझे भी हात चांगले मोठे मोठे.
मेरा छोटा है पर नाही, माझा हात लय छोटा आहे.
अरे खाऊ दे ना भाऊ.
नाही सांडलं ना. जा काम करून या थोडंसं. चला आता हे म्हणले डाळबट्टी, तर डाळबट्टीच बनवूया. मग डाळ शिजायला टाकते. डाळ इथं शिजायला टाकली. डाळ शिजतीये तोपर्यंत बट्टीचं पीठ मळून घेते. तर हे बट्टीचं पीठ मळण्यासाठी चार वाटी जर गव्हाचं पीठ असेल तर एक वाटी रवा घ्यायचा आणि त्याच्यात हळद, मीठ, ओवा आणि हिंग असं सगळं टाकायचं आणि थोडंसं तेल गरम करून तेलाचं मोहन टाकायचं. जास्त पातळ नाही करायचं, घट्टच ठेवायचं. बट्टी बनवायला असं लाटून घ्यायचं.
हे पडायचं त्याला पाकळ्या पाकळ्या पडायच्या.
हां, जाळी पडते अशी, लेयर्स येते त्याची.
असे लाटली का अशी घडी पडायची त्याला, असे मस्त लेअर्स
चपाती लाटून घ्यायची, मग त्याला असे हे करायचे,
हा, तेल लावायचं आणि त्या चपातीच्या घड्या करून घ्यायच्या.
हां. गुड्डी दीदींचा फोन आला होता, बाळ उठलेले म्हणे या, कारण आम्ही रोज जातो तर ती झोपलेली राहते. आता ती उठलेली तर जाते. कुठे मॅडम उठल्या का?
हा, हे काय चालू
ऐ उठली का?
प्रिया पा.
हम्म? अशा इडलीच्या भांड्यात मी बट्ट्या शिजायला ठेवले. इथं डाळ पण झालेली आहे आणि रस बनवायचा आहे. हे बघा, अशा बट्ट्या कट करून घेतले, असे किती छान लेयर्स आले बघा त्याला. मग हे पूर्ण तळलं जातं ना, मग ते कुरकुरीत लागतं मस्त. आता त्या तळून घेते. हे बघा मस्त तळले अशा रेड रेड होईपर्यंत, आणि तुटत नाही, म्हणजे अशा कुरकुरीत झाले. हे बघा. जेवण वगैरे झालंय, भांडे झाले, सगळं आवरलं. आता आम्ही फिरतोय. इकडं ताई ना आत्या फिरू राहिल्या दोघी जणी.
अगं तुझी डाळंबट्टे इतक्या सुंदर लागल्या आज खायला.
आवडला का?
हा, लय आवडल्या खरंच ना.
ताई म्हणजे मला बारच खा वाटला लागलं, इतकी डाळ आणि ते घरी
मी सुद्धा अगं रोज तात्याने इतके भारी आंबे आणले होते आणि त्याला साखरच नाही लागली.
हा ना,
मन पोट भरत आलं तरी मी आता दोन तीन बट्ट्या खाल्ल्यास बहीण, डाळ खाल्ली, इतकी भारी लागली मला.
जेवायला बसलो म्हणजे मग आधी सुनत्या म्हणलं देतो काय मग
तात्यानं खाल्ली.
तात्याला तात्याला सुद्धा मी म्हणलं, अहो पाणी श्रुतीनं काय भारी बनवेले म्हणलं, खाऊन तर पाय एकन दोन.
तात्याला आवडत, तात्याला लय आवडते म्हणलं जायरे सुनट्या नेऊन देतो का. सुनट्या लगेच उठलं नाही ते झाकणच घेतलं मग तसंच झाकण दिलं त्याला.
हा तसंच दिलं.
तात्याला नाही खाल्ली अहो, तात्या म्हणे मी सकाळी खाईन, जाऊ दे.
चिक्कूचं जेवण राहिलंय, त्याला आता चपात्या टाकते. काय झालं, भूक नाही का तुला? घे खाऊन चल. थोडा वेळ फिरलो, आज खूप जेवण झालं होतं डाळबट्टीमुळं, मग थोडंसं शतपावली गेली आणि आता आलोय झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.